नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शासनाने अठरा सप्टेंबर म्हणजे परवा दोन तीन दिवसाखाली अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन परिपत्रक जाहीर केलं आहे. या परिपत्रकमध्ये सर्व पात्र महिलांसाठी एक महत्त्वाचा नियम ठरवण्यात आला आहे, तो म्हणजे ई के वाय सी करणे. आता सर्व लाडकी बहिणींसाठी ई के वाय सी करणं सर्वांसाठी बंधनकारक आहे. सर्वांना ई के वाय सी केलंच पाहिजे. या योजनेत पात्र महिलांना मिळणारी आर्थिक मदत यापुढे कोणत्याही अडचणीशिवाय मिळत राहावी, म्हणजे कोणताही अडचण न येता त्यांना या दीड हजार रुपयाचा लाडकी बहीण योजनेचा लाभ परफेक्टपणे घेण्यात यावा, सरकारने ही अट घातली आहे. त्यामुळे ई के वाय सी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या योजनेच्या लाभार्थी असाल तर ही ई के वाय सी करणं अनिवार्य आहे, म्हणजे ई के वाय सी करावंच लागेल. आता प्रश्न असा आहे की ई के वाय सी कधीपर्यंत करायची आहे? तर लाडक्या बहिणींनो, हा यासाठी स्पष्ट सरकारनं मुदत दिलेली आहे. अठरा सप्टेंबरपासून दोन महिने म्हणजे पुढील अठरा नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करणं सर्व महिलांसाठी बंधनकारक आहे. म्हणजे तुम्ही ई के वाय सी या दोन महिन्यामध्ये कधीही करू शकता. दोन महिने आपल्याकडे आहेत, तुम्हाला ई के वाय सी या दोन महिन्यामध्ये करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला दोन महिना पुरेसा वेळ सरकारने दिला आहे. इथे लक्षात घेण्यासारखे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे ही प्रक्रिया फक्त एकदाच नाही, शासनाने सांगितलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे. ही ई के वाय सीची जी प्रक्रिया आहे ती दरवर्षी जून महिन्यापासून ते ई के वाय सी प्रक्रिया सुरू होईल. दरवर्षी सुरू होणार आहे. जून महिन्यामध्ये तुम्हाला दरवर्षी प्रत्येक वर्षी ई के वाय सी करून घ्यावा लागेल. यावर्षी तुम्ही ही ई के वाय सी पूर्ण केली तर पुढच्या वर्षी जून महिन्यापर्यंत तुम्हाला पुन्हा एकदा ही ई के वाय सी प्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि आवश्यक आहे. आता ई के वाय सी कशी करायची आहे, ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. सर्व महिलांनी, सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या मोबाईलद्वारे तुम्ही तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकता. तुमच्या मोबाईलच्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही सहजपणे ई के वाय सी करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्षात मोबाईल घेऊन ई के वाय सी कशी करावी, कोणते स्टेप आहेत, कोणते कागदपत्र लागणार आहेत याची सविस्तर माहिती आपण घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करून घ्या. म्हणून सर्व लाभार्थ्यांनी वेळ न दडवता ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या. दोन महिने तुमच्याकडे आहेत, घाई करू नका. योजनेचा लाभ तुम्हाला वेळेवर मिळत राहील असं सरकारचं एक नियोजना काढण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एक के वाय सी संदर्भातील महत्त्वाचा व्हिडिओ. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.